कुठलं आलं चढा आपलंच लुटाय बसलो.
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आज आम्ही चाललोय आमच्या माहेरी. वाजल्यात किती? आठ. आता बघा किती वाजता माघारी आणतात मला. राहू का व? होय, अहो इकडून चला गावात.
अगं आणायच आणायचंच नाही तुला, सोडून या चाललं.
हे बघितलं का, मला सोडून या चालल्यात. बघू आता मला सोडून येत्यात का नेमकं घेऊन येत्यात. मी राहिल्या तिथं काय होईल, काय होईल सांगा. हा
काय सकाळ होणार काय?
<laughs> सकाळ होणार आहे. बघा असं दाजीची कॉमेडी असते आमच्या. बघू एकंदरीत आता.
असं तोंडात इतकं मारेल.
नको ग बाई, आमचा राडा नको.
तिथंच बसला. आणि मग आता एक एक घर घेत पुढे चालायचं पार तिकडं खाडीपर्यंत.
कस काय मटण खातय बाळ.
हम्म.
तेच काय का
भावाची मुलगी बघ काही आमच्या.
हम्म, काय
आणि
आहे कुठं गडे घरात
वा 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 वा, आम्ही मटण खाय आलोय.
दुसरं कोण हो?
ऋतू म्हण,
हा
सगळे
ऋतू
ऋतू म्हण का, ऋतू म्हण का. ऋतू कुठे आहे आपला?
ऋतू ऋतू म्हण म्हण की अग आंबा देते का आत्याला?
ऋतू कुठे आहे? म्हण म्हण. अयो <laughs> दे ना बाळा, मला दे ना, मला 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 हा मला मला.
आत्याचं खायचं की पेढा, गुलाबजाम आत्याला द्यायचं असतं होय. तात्याला बी म्हणते भज्जी आणा भज्जी.
<laughs> आयो
काय ते गमतडे पण जरा
का ग ती
बघा मला दिलंय हो की नाही. <laughs> खाऊ खाऊ का बाळा, खाऊ खाऊ.
आणि म्हणणार कसं पोहे चिवाच्या घरात जाणार पोहे.
आज वय म्हणलं ना, म्हणते दाजी.
हम्म वा वा वा, छान छान मटण खातय बाळ.
लय निवांत आहे.
आमची आई भाकरी करती
निवांत असल्या तू तिकडे येत जरा जरा तेवढाच हातभार लागतो.
चुलीव.
अहो, आता झालं टाकी आली.
दोघे जण भाकरी करतात बघितलं का?
कुठनं वारीला का काय?
दाखवी दाखवतो
नाही नाही.
हा भाकरी दाखव.
वारीला पण गेलता का जागेवर?
ही ही पूनम गेली पळून.
मी नव्हतं गेलो. ड्रायव्हर
मम्मा अयो अयो दाखव मटण, मटण दाखव दाखव दाखव. कुठे गं, कुठे मटण? मटण खाते बर का बाळ.
वेदा
वेदा म्हण, वेदा म्हण. आणि काय ग ऋदू?
ऋतू
वेदा तर लय वाळली वाटत हिला बुचकारलंय ती दिवशी येताना गाडी ती खाली
आसू आसू म्हण, आसू म्हण,
पोरगी कडकाडी वर्षावानीच आहे.
शीताखाली गडायची लय कडकाडी बाबा कसली की.
आसू म्हण, आसू
आई लई छान भाकरी
आसू म्हण, आसू.
चुली भाकरी.
आता पटांगण वाटतंय कसं बरोबर.
माणसं गेले.
माणसं गेली लांब.
कोण किशोर ते गेला
किशोरच गेलाय. आली बघा परत आता महिन्याने आले का? किती महिन्याने, किती दिवसांनी का, किती दिवसांनी आलो आपण?
किती महिन्यांनी तो लाईटी लावल्या आता दाख.
महिना महिना कुठं झाला तेव्हा?
आता लाईट लावली बघा त्याने.
किती तारखेला होती पूजा?
महिन्याच्या आता आलो याचा आता त्याच्या घरी.
आमचा भाऊ कपड्याला लाईट घातली म्हणून
त्याला काय तवा, आपलं आता संध्याकाळ झाली, त्याचं काय तवा एवढं.
हा, तू का थांबला होता?
तू का थांबलाय?
मी तुम्ही येताय म्हणून व्हिडिओ काढायला.
हा बराबर आहे तुझं.
पण दाखवलंच नाही मामा.
हं, दाखवलं की काय मामाला.
इकडे बघा की.
हे काय बारका भाऊ आहे.
मी मुंबईवरून आलो तुमच्यासाठी तर इकडे दाखवा इकडे मला.
हं.
झालं झालं झालं.
<laughs> कुठनं आलाय? ते दिवशी लय पसारा होता. आता बघा, बघू शकता तुम्ही.
किचन एक नंबर आहे.
हा
लाईट कशी येते?
मंदिर कस काय छान मध्ये मस्त असं केलेलं आहे. बघू चिल्ली पिल्ल्यांचं काय चाललंय. सध्या तर इथं कोणच नाही. बेड एकट्याचाच आहे का? इथून काय बघू शकता. चला
लाईट कुठं लागते?
अंधार बाबा केलाय. हो लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
ए नाही, तू नाही, तू नाही, तू नाही.
हे आपले दादा बाबा कुठे आहेत?
दादा बाबा आले म्हणलं की उठलाय.
अयो बघू बघू बघू.
चला चला.
रडते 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 रडते.
कोण आहे?
हा खा खा हा खा फोटो फोटो फोटो.
आत्या आत्या आत्या.
आलो माघारी. बघितलं का तुम्ही? म्हणला होता मला ठेवला ठेवणार आहे तिथं. कशाला आणलंय मला माघारी?
तूच बसली येऊन गाडीत माझ्या.
अयो, किती आवा लाबाड्या मारता. त्यांचं काम राहतंय ना बंद होतंय म्हणून मला घेऊन आले ते आता.
नाही नाही, ते लाईट मला गाडी लॉक केली तर येऊन बसली.
नको येऊ नको येऊ म्हणते, तू म्हणली यायचं यायचं यायचं.
नको येऊ नको येऊ म्हणलं तर यायचं यायचं म्हणते. बघितलं का असा दाजी तुमचा. एक आणलाय भाऊ संघ आता, ते आमच्यातच असतो कामाला. <laughs> बघितलं का तुम्ही कामाला?
थांब थांब थांब, लाईट लाव.
म्हणजे ती कुठे आहे ग? कुठे गेला ते?
दे इकडं.
दिसला का?
हा.
झोपला झोपला.
झोपला झोपला.
मामा परी घातलं का?
हम्म हम्म मामा ना परीचाच बाप आहे का कोण आहे ती? आहे का नाही? चाललो आता. एकंदरीत वाजले तर अकरा, साडे दहा वाजले.
परीला कधी आणायचं?
परीला दिवाळीत आता.
लय लांब मग.
हम्म लय आज फोन केलता म्हणजे माझ्याकडे की माझ्याकडे.
एवढ्या गोष्टी होत्या. आम्ही सगळे गुड नाईट करतो तुम्हाला.
किती वाजले दाखव, किती वाजता मागं झाले.
आले की साडे दहा वाजता.
आता कशी सांगते ना रे.
साडे दहा वाजले. आव गेलो होतो किती वाजता? आठ वाजता. तुम्हाला मी म्हणलं होतं दोन तास आता माघारी येऊ. तसं की झालंच की मग माघारी आणलंच. दाजीला ठेवायचं म्हणलं जेव्हा येतं तिथं. लोकांच्या घरी कशाला राहायचंय हाय का नाही? असं म्हणता ना तुम्ही.
राहा की.
मला काय
आताच म्हणलं की.
उगाच आता दिवाळी जवळ आली, उगाच आली तिला.
होय.
दिवाळीत पुन्हा जावंच लागेल.
जायचं तुम्ही नेताल की असं मला दोन तास. जाऊ दे आता, मी माझ्या भावाच्या लग्नाला जायची बारक्या, तेव्हा आठ दिवस राहते.
दिव जाई दिवाळी गेलं सकाळ जाऊन संध्याकाळी माघारी माणसं म्हणा की.
हम्म. हम्म.
नाही, संगच असत.
दिवाळी सकाळ जाऊन संध्याकाळी माघारी
अजिबात नाही ठेवत नाही, ठेवायची गोष्ट नसते आमच्या. ठेवल्यावर काय होतं? इथं झोप आली या.
काम पडतं.
तिथल्या माणसांना ताप होतो.
हां, ती म्हणतात जागा नाही इथं.
<laughs> तिथल्या माणसाला नाही तापत, त्यांना ताप होतो.
तिथं जागा नाही.
हम्म.
हा, तिथं जागेच.
तिथं जागा नाही, काय करायचं? बाप भावाने एक कोटीचा बंगला बांधलाय, तरी बी जागा नाही.
तरी पण जागा नाही.
आता काय करायचं? चला आता एवढ्या गोष्टी बाय करतो सगळ्यांना, गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.